Namaskaram.
हा घृणास्पद दहशतवादी हल्ला पहलगाम काश्मीरमध्ये एक नवीन घडामोड दाखवतोय अशा संदर्भात की आपल्याला काय केलं पाहिजे निरपराध लोकांच्या संरक्षणासाठी आणि देशाच्या सामान्य सुरक्षेसाठी. दहशतवादाचा हेतू युद्ध नाहीये, तर समाजाला भीतीने पांगळं करणं आहे. त्याचा उद्देश लोकांमध्ये दहशत पसरवणं आहे, समाजाला विभागणं, देशाची आर्थिक प्रगती रोखणं, प्रत्येक स्तरावर संघर्ष, हिंसा आणि कायदे मोडीत काढणं हा आहे. दुसऱ्या शब्दात देशाला एक अयशस्वी राष्ट्र ठरवणं आहे. सर्व प्रकारच्या हिंसेमध्ये जी जगात घडते, धर्मानं प्रेरित दहशतवाद हा सर्वात धोकादायक आहे. इतर कोणत्याही कारणासाठी लढणाऱ्या माणसाशी तुम्ही विचारपूर्वक बोलू शकता, पण जेव्हा एखादा असं मानतोय की तो त्याच्या देवासाठी लढतोय, तर त्याच्याशी कोणतीही चर्चा शक्य होत नाही. जेव्हा लोक पैसा, मालमत्ता, संपत्ती किंवा इतर गोष्टींसाठी लढतात तेव्हा वाटाघाटी शक्य आहे, कारण ते जीवनाच्या बाजूनी असतात. पण जे लोक मानतात की ते देवासाठी लढतायत, ते मरायला उतावीळ आणि सर्वांना सोबत घेऊन जायला तयार असतात. हजार वर्षांपेक्षा जास्त काळ बाहेरील आक्रमणांनंतर, परकीय वर्चस्व आणि अत्यंत दारिद्र्य यानंतर हा देश आता आर्थिक समृद्धीच्या उंबरठ्यावर आहे. ही संधी आणि शक्यता अशीच मिळाली नाहीये, तर आपल्या आधीच्या पिढ्यांनी सहन केलेल्या बऱ्याच वेदना, त्रास आणि त्यागातून मिळाली आहे. म्हणूनच हे आपलं कर्तव्य आहे की त्यांच्या प्रयत्नांना यश मिळवून द्यावं आणि त्यांची स्वप्न साकार करावीत. हे स्पष्ट आहे की काही घटक आहेत जे या देशाला सक्षम झालेलं पाहू इच्छित नाहीत. अशा राष्ट्रविरोधी घटकांच्या दुष्ट योजनांना पराभूत करण्याची वेळ आता आली आहे. कणखर निश्चय आणि बळकट हात आता आवश्यक आहेत. जे लोक राष्ट्रीयत्वाच्या संकल्पनेशी बांधील नाहीयेत त्यांच्याशी हळुवारपणे वागता येणार नाही. जर आपल्याला या देशाचं सार्वभौमत्व जपायचं आणि वाढवायचं असेल तर हे घटक जे बेछूटपणे मारायला तयार आहेत आणि या प्रक्रियेत मरायलाही तयार आहेत, ज्या लोकांची विश्वास प्रणाली या देशाच्या मूलभूत तत्वांशी जुळत नाहीये, अशा लोकांना बळकट हातांनी आणि दीर्घकालीन कणखर निश्चयानं हाताळलं पाहिजे. जो कोणी बंदूक किंवा बॉम्ब घेऊन फिरतोय, रस्त्यावरच्या कोणालाही, निरपराध लोक, महिला आणि मुलं यांना ठार मारण्याच्या उद्देशाने अशा लोकांशी निर्णायकपणे वागलं पाहिजे. आपल्याला एक देश म्हणून अस्तित्वात राहायचं असेल तर देशाचं सार्वभौमत्व कसं जपायचं याची मूलभूत तत्व आपल्याला शिकली पाहिजेत. हे अत्यंत महत्वाचं आहे की जर कोणी समाजाच्या आणि देशाच्या सामान्य कारभारासाठी धोका निर्माण करतोय त्याला ठेचलं पाहिजे. दीर्घकालीन उपाय वेगळे आहेत.
पण हे देवासाठी लढणं पूर्णपणे संपवलं पाहिजे. हे महत्वाचं नाहीये की ते समाजाच्या कोणत्या गटातून येत आहेत. हे दहशतवादी नेहमीच राजकीय प्यादी किंवा दुसऱ्याच्या हातातली साधनं नसतात. अशा घटकांना पाठिंबा देणाऱ्या शक्ती नेहमीच तिथं असतात. पण जेव्हा एखादा म्हणतो चला आपल्या देवासाठी लढू आणि लोकांना मारू, त्यात तुम्ही प्रत्यक्ष भाग घेताय किंवा नाही, जोपर्यंत तुम्ही हे मानता की तुमचा मार्गच एकमेव आहे, मग तुम्ही त्याचाच एक भाग बनता. आपण अजूनही या सत्याला सामोरं जायला तयार नाहीये की आपल्यामध्येच अशी माणसं आहेत देशाच्या आत ज्यांच्याकडे अशी श्रद्धा आणि हेतू आहेत. कुठेतरी आपल्याला वाटतंय की सीमेपलीकडच्या काही शक्ती ही सूत्र सांभाळतायत, पण बाहेरून मदत मिळतीये, कारण इथल्या लोकांमध्ये देखील तसे हेतू आहेत. अशा सगळ्या परिस्थितींसाठी मोठे दीर्घकालीन उपाय आहेत. आपण राष्ट्राची एकात्मता जोपासली पाहिजे आणि विविध सामाजिक, वांशिक आणि धार्मिक पार्श्वभूमीच्या लोकांमधलं बंधन दृढ केलं पाहिजे. आपण अधिक समान वितरण केलं पाहिजे शिक्षण, आर्थिक संधी, संपत्ती आणि कल्याणाचं सगळ्या पातळींवर. सामाजिक आर्थिक विकास सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून तरुण दहशतवादाच्या दिशेने जाणार नाहीत. या सर्व पैलूंची काळजी टप्प्याटप्प्याने घ्यायला हवी. पण तात्काळ उद्देशांसाठी या दहशतवादी कृत्यांना कठोरपणे दडपलं पाहिजे. ही अराजक परिस्थिती संपवायलाच हवी. मोठ्या दृष्टिकोनात देश आणि जगासाठी आपल्याला आणखी समावेशकता गरजेची आहे, प्रत्येक व्यक्ती आणि सामाजिक संस्थांमध्ये. आणि समावेशकता ही फक्त आध्यात्मिक प्रक्रियांचं मूलभूत स्वरूप नाहीये, तर ती जीवनाचा मूलभूत पाया आणि ध्येय आहे. अशा वेळी प्रत्येक नागरिकांनी हे जाणलं पाहिजे की देशाच्या आत तू विरुद्ध मी असू शकत नाही. मग आपली धार्मिक श्रद्धा काहीही असो, राजकीय ओळख काहीही असो, आपण एक भारत आहोत आणि फक्त एकत्रितपणेच आपण पुढे जाऊन बदल घडवू शकतो. आपण सध्या अशा उंबरठ्यावर आहोत की जर आपण पुढच्या दहा वर्षात योग्य गोष्टी केल्या तर एक भव्य भारत निर्माण होईल.
Let's make it happen.